आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेला आहे एकदम सॉफ्ट स्पॉन्जी एक किलो अशा एक किलोच्या प्रमाणात हा क्रिसमस स्पेशल प्लम केक बनवलेला आहे. तुम्ही ऑर्डर सुद्धा घेऊ शकता. अशा पद्धतीने बनवून पहा आणि भरपूर टिप्स सहित परफेक्ट कृती सांगितलेली आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, बदाम, काजू आणि काळे मनुके, साधे मनुके आणि आपली टुटी फ्रुटी आणि दीड कप ज्यूस घेतलेला आहे, ऑरेंज ज्यूस. ॲक्च्युली हा केक रममध्ये बनवत असतात, म्हणजे हे ड्रायफ्रुट्स रममध्ये भिजवतात आणि मग नंतर त्याचा केक बनवतात. तर हे ड्रायफ्रुट्स आपण सोक करण्यासाठी सुद्धा ठेवतात रात्रभर किंवा तीन चार तास. मी असं नाही केलेलं, आपण इन्स्टंट बनवतोय. तर ह्याला कढईमध्ये ठेवले, टाकलेले आता आणि ह्याला सोक करण्यासाठी आपल्याला सात ते आठ मिनिट शिजवून घ्यायचे, म्हणजे छान सोक होतं हा ज्यूस सर्व. आपण याच्याऐवजी द्राक्षाचा ज्यूस सुद्धा वापरू शकतो. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की सांगा. मी याच्या अगोदर पण बरेच केकचे व्हिडिओ शेअर केलेले आहेत, रवा केक, आंबा cake, chocolate cake, marble cake. तुम्हाला अजून माझ्याकडून कुठला केक पाहायला आवडेल हे कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. आता सर्व ज्यूस सोक करून घेतला ड्रायफ्रुट्सनी. आपण याला ड्राय फ्रूट केक सुद्धा म्हणू शकतो. मी याच्या अगोदर पण प्लम केक, चॉकलेट केकची रेसिपी शेअर केलेली आहे परवा. आता उतरून घेतलंय. आता आपल्याला तूप घातलंय मी, तर हे शंभर ग्रॅम तूप आहे, छोटा कप आहे तर पाऊण कप तूप घेतले. तुम्ही तेल पण वापरू शकता, फक्त शेंगदाणा किंवा मोहरीचं तेल नाही घालायचे, म्हणजे ज्या तेलाला वास आहे ते नाही वापरायचे. आणि ही एक कप साखर, आपण साखर कॅरमलाइज करून पण टाकू शकतो, पण मी तशीच वापरलेली आहे.
छान मिक्स करून घ्यायचे आणि त्यामध्ये आता एक कप म्हणजे एकशे वीस ग्रॅम आपल्याला दही घालायचे त्या छोट्या कपाने. मी परवा केलेला शे व्हिडिओ शेअर, तो गूळ आणि गव्हाचं पीठ वापरून बनवलेला आहे केक, एकदम मस्त झाला होता. हे छान फेटून घ्यायचंय, मिक्स करून घ्यायचंय. तर मैदा घ्यायचा आहे दोन कप. मैद्याऐवजी गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता, छान होतो गव्हाच्या पिठाचा पण. मी ऑलरेडी शेअर केलेला आहे गव्हाच्या पिठाचे दोन व्हिडिओ शेअर केलेले आहेत. आता हे मिक्स करून घ्यायचे आपल्याला. छान मिक्स करायचे. तर एक टीस्पून सुंठ पावडर घातलेली आणि थोडंसं जायफळ खिसून घालायचे. आणि ही संत्री हे काय खिसल्या जात नाहीये, थोडंसं मी साल कट करून टाकणार आहे एक चमचा. खूप छान फ्लेवर येतो संत्रीचं साल जर कट असं बारीक चॉप करून टाकायचे. हे जास्त चॉप नाही होते. मी नंतर एक चमचा बा संत्रीचं साल चॉप करून बारीक कट करून टाकणार आहे. छान मिक्स करून घ्यायचे. खूप म-, मस्त बनतो हा केक, नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कसा बनला ते कमेंट करून सांगा. छान फेटून घ्यायचे. थोडंसं आता दूध घालायचे यामध्ये, किंवा आपले अगोदर ड्रायफ्रूट्स घालायचे आणि मग नंतर जसं लागेल तसं दूध घालायचे. जास्त दूध नाही लागत याला, कारण याच्यामध्ये आपण ज्यूस वापरलेला असतो. त्यामध्ये वेलची पूड घातली हाफ टीस्पून, व्हॅनिला इसेन्स एक चमचा. तुम्ही जर चॉकलेट फ्लेवर बनवत असाल तर कोको पावडर वापरल्यानंतर व्हॅनिला इसेन्सची गरज नाही, फक्त कोको पावडर वापरायची.
थोडंसं दूध घालायचं आहे अजून कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी. अर्धा कप दूध घेतलंय, छोटाच कप आहे. एवढे इन्ग्रेडियंट्स घ्या, बरोबर एक किलोचा परफेक्ट केक बनतो. थोडाफार जास्तच होईल पण कमी नाही होणार. अजून थोडंसं दूध घालायचंय. मी विस्कस ठेवलंय, विस्कर बाजूला ठेवलंय आणि स्पॅच्युलाने हलवते म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल. थोडंसं दूध घालायचंय, थोडं थोडं दूध घालून मिक्स करत राहायचंय, छान फेटून घ्यायचंय. साखर जर कॅरेमल करून टाकली कॅरेमलाइज तर कलर वेगळा येतो, थोडासा जास्त ब्राऊन येतो. मस्त तर छान झालेलं आहे बॅटर. आपल्याला रेस्टसाठी ठेवायचे सात आठ मिनिट, जास्त ठेवण्याची गरज नाही. रवा जर वापरला तर ठेवायला लागतो जास्त वेळ. आपल्याला संत्र्याचे साल अगोदर चॉप करून टाकायचे त्यामध्ये. ह्याचा छान फ्लेवर उतरतो केकमध्ये. मस्त एकदम बारीक कट करायचे म्हणजे ते विरू विरून जातात आपल्या केकमध्ये. मस्त आता मिक्स करून घ्यायचे हे परत. छान कलर दिसतोय. छान फेटून घ्यायचं आहे आता. मस्त. आणि आपल्याला ह्याला रेस्टसाठी ठेवायचे सात आठ मिनिटासाठी, जास्त नाही ठेवायचे.
अशा पद्धतीने आता आपला केक टिन तयार करून घ्यायचा आहे. तर हा मी बटर पेपर घेतलाय आणि त्यावरती आता तूप ग्रीस करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे व्यवस्थित सर्व बाजूंनी आपला केक फुगणार आहे तर साईडने सुद्धा तूप लावून घ्यायचे. मस्त मोठा केक आहे त्यामुळे साईडने सुद्धा वरती येणार आहे, त्यामुळे साईडने सुद्धा तूप आपल्याला ग्रीस करून घ्यायचे व्यवस्थित मस्तपैकी. से ग्रीस झालेलं आहे. आता आता पॅन ठेवलाय मी, म्हणजे कढई ठेवली, त्यामध्ये आपल्याला स्टँड ठेवायचा आहे आणि याला पाच मिनिटासाठी फुल फ्लेमवरती आपल्याला फ्री हीट करून घ्यायचे. तोपर्यंत आपलं बॅटर पाहूया, छान झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे आपला खाण्याचा सोडा, म्हणजे तो अगोदर कधीच मिक्स करून नाही ठेवायचा, नाहीतर तो थोडंसं ॲक्टिव्ह होण्यासाठी दूध घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचंय परत आणि लगेचच आपल्याला आता तोपर्यंत आपली कढई फ्री हीट होते तोपर्यंत ह्याला केक टिनमध्ये काढून घ्यायचे. बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घातल्यानंतर बिलकुल वेळ नाही घालवायचा आहे. त्याला जर लगेच उष्णता मिळाली तर म्हणजे छान जाळी पडते आणि मग केक आपला स्पॉन्जी बनतो मस्त जाळीदार. आणि थोडा जर वेळ गेला तर मग ते चांगलं बनत नाही. त्यासाठी जेव्हा आपल्याला बॅटर खूप बेक होण्यासाठी ठेवायचे त्याच वेळेला आपल्याला बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर टाकायची त्यामध्ये. ह्याला आता टॅप करून घ्यायचे, म्हणजे यातले एअर बबल्स निघतात आणि केक व्यवस्थित सेट होतो. आता वरून मी काजू वगैरे नाही टाकलेले, हे नंतर टाकायचेत आपल्याला. अर्धा तास केकला बिलकुल पाहायचं नाही आणि सुरुवातीला पाच मिनिट एकदम फुल फ्लेमवरती आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि मग नंतर लो फ्लेमवरती ठेवायचं आहे. मस्त अर्धा तास झालेला आहे. आता त्यावरती काजू आणि काळे मनुके आणि टुटी फ्रुटी हे आपल्याला टाकून घ्यायचे. अगोदर जर टाकलं तर ते आतमध्ये जातं. केकमध्ये आपण ऑलरेडी ड्रायफ्रुट्स घातलेले आहेत त्यामुळे गरज नाही.
अशा पद्धतीने सर्व बाजूंनी आपल्याला काजू असे व्यवस्थित लावून घ्यायचे, म्हणजे छान लुक येतो केकला. मस्त. आता काळे मनुके, काळे मनुके बिन बियांचे म्हणजे सीडलेस वापरलेले आहेत. जर त्याच्यामध्ये सीड असेल तर ते खाताना असे कचकच लागतात, त्यामुळे या केकमध्ये का वापरताना मनुके बिना बियांचे वापरायचे शक्यतो, म्हणजे ते खाताना कचकच लागत नाही. असे मस्त दिसत आहेत, पाहू शकता. असे सर्व लावून घ्यायचे आणि पंचेचाळीस मिनिटासाठी सर्व मिळून आपल्याला बेक करून घ्यायचं आहे. पंचेचाळीस ते पन्नास मिनिट लागतात. मोठा केक असल्यामुळे थोडासा जास्त वेळ लागू शकतो. चेक करायचं मध्ये आणि जेव्हा टूथपिक किंवा सुरी अशी क्लीन निघेल त्यावेळेलाच समजायचं की आपला केक बेक झालेला आहे व्यवस्थित. आता हे सर्व जिन्नस टाकून झालेत, आता झाकून ठेवायचं आहे परत. आणि आपण उघडा केला त्यामुळे थोडंसं परत एक, एक ते दीड मिनिट फुल फ्लेम करायची आणि पन्नास मिनिट झालेले आहेत आता. वा, मस्त बेक झालेला आहे, पाहू शकता. खूप छान झालाय आणि डिझाईन पण जबरदस्त दिसते. वा, खूपच छान झालाय, मस्त. थोडासा डार्क कलर झालाय, काळ काळा खालून, काळपट म्हणजे ब्राऊन कलर, पण ठीक आहे. तर कट करून घ्यायचा एक पीस, दाखवते कट करून. वा, खूपच जबरदस्त झालेला आहे, पाहू शकता. टेक्स्चर, कलर आणि जाळीदार झाला एकदम स्पॉन्जी, मस्त. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा. आणि चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल.